नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून विद्यमान खासदार सुजय विखे आणि मावियाकडून निलेश लंके यांच्यात जोरदार फाईट रंगली आहे. मात्र तिसऱ्या टर्मसाठी मोदींची हवा, विखेंनी केलेली विकास कामे आणि महायुतीतील तिन्ही पक्षांचा समन्वय या आधारे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात विखेंच्या बाजूनी वारं फिरल्याचं चित्र आहे. दक्षिणेतील काही सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रियांवरून ही बाब प्रकर्षाने जाणवते.
जी होईन ती होईन, पण सध्या मोदी सरकारच पाहिजे.
निवडणुकीच्या काळात संविधान बदलाची होणारी अफवा यावर नागरिक सजग झालेत. सडेतोड प्रश्न ते विचारतायत.
हे राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांच्या फक्त डोक्यात एकच येतं, 4.5 वर्ष हे गप बसतात, ह्यांना संविधानाचं काहीच माहीत नसतं. संविधान हे कोणालाही बदलता येत नाही आणि बदलता पण येणार नाही.
हिंदू वगळता बाकी धर्माच्या वोट बँक मोदी विरोधात आहे असे वातावरण असल्याच्याही अफवा आहेत. नगर दक्षिणेत मात्र वेगळं चित्र आहे. मुस्लिम समाजातील बुद्धिवंतांनीही उमेदवार हा कामाचा पाहूनच मतदान करायचे ठरवलेले दिसते. विकास कामांच्या बाबतीत सर्वसामान्यांसमोर फक्त विखेंचाच चेहरा सध्या तरी दिसत असल्याचे जाणवते. मोदींमुळेच विकास होऊ शकतो ही बाब मुस्लिम तरुणांमध्येही प्रकर्षाने जाणवते. विखेंची विकास कामे आणि मोदींच्या सक्षम हातात असलेली सत्ता दक्षिणेतील सर्व धर्मियांना हवी आहे.
कारण की 10 वर्षात जास्त कोणतीच गोष्ट घडली नाही जे मुस्लिम विरोधामध्ये आहे. असं इथून मागे जे एक 10 वर्षापूर्वी जे होणारे म्हणजे मोठमोठ्या ज्या ज्या दंगली झाल्या मोठमोठ्या शहरामध्ये, त्या एक 10 वर्षात कुठेही आम्हाला दिसलेल्या नाहीत.
शेतकरी अनुदान, ज्येष्ठांसाठीच्या योजना, महिलांसाठीच्या सन्मान योजना अशी एकंदर विकास कामांकडे नगर दक्षिणेतील निवडणूक झुकलेली दिसते. येत्या 13 तारखेनंतर चित्र स्पष्ट होणार असले तरीही सध्या तरी मोदींचीच हवा नगर दक्षिणेत जाणवते हे मात्र नक्की.